राज्याची धाकधूक वाढली. कोरोनाचा राज्यात पहिला बळी. 21 वर्षीय तरुणाच्या मृत्यूनं खळबळ. क्रिकेटच्या स्कोअरबोर्डवरील आकड्यांप्रमाणे corona रुग्णांची संख्या वाढतीये. त्यामुळे राज्याचं टेन्शन वाढलेलं असतानाच ठाण्याच्या कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात कोरोनामुळे 21 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याचं समोर आलंय. त्यामुळे राज्यात एकच खळबळ उडाली आहे. मात्र हॉस्पिटल प्रशासनानं यावर भाष्य करण्यास नकार दिलाय.
ठाणे महानगरपालिकेच्या आरोग्य व्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. एवढी मोठी घटना असताना देखील दिवसेंदिवस कोविडचा प्रभाव वाढतोय. कोविडसाठी महानगरपालिकेच्या वतीनं 19 जे काही रुग्ण आहेत त्यांच्यासाठी व्यवस्था जरी केली असली तरी मात्र याबाबत महानगरपालिकेचे जे काही अधिकारी आहेत त्यांना विचारणा केली असता त्यांनी मात्र बोलण्यास नकार दिलेला आहे. विशेष म्हणजे महानगरपालिका उपाययोजना करते, परंतु उपाययोजना केल्यानंतर देखील अशा प्रकारचा मृत्यू होतो, यामुळे प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे.
गेल्या काही दिवसात राज्यात corona रुग्णांची संख्या वेगानं वाढतीये. त्यामुळे सरकार अलर्ट मोडवर आलंय. तर मुंबई महापालिकेनं नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन केलंय. कोरोनाची लक्षणं दिसल्यास सार्वजनिक ठिकाणी मास्क वापरा, इतरांपासून अंतर बाळगा, साबण आणि पाण्यानं वारंवार हात धुवा, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधं घेऊ नका. सिंगापूर, हाँगकाँग, पूर्व आशिया आणि इतर देशांमध्ये रुग्णसंख्या वाढतीये. मात्र राज्य सरकार कोरोनाचा सामना करण्यासाठी सज्ज असल्याचं सरकारनं स्पष्ट केलंय. मात्र कोरोनाची लाट आली तरी त्यातून वाचण्यासाठी प्रत्येक नागरिकानं खबरदारी घेण्याची गरज आहे. अन्यथा ठाण्यातील corona बळींचं लोण राज्यात पसरायला वेळ लागणार नाही. Bureau report, Saam TV news.